मंडळी नमस्कार. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर काही टॉपच्या व नामांकित नंदी आहे आणि तेवढेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये भरपूर काही टॉपचे व नामांकित व पारदर्शक व सर्वात मोठ्याले बक्षीस असे मैदानं पार पडत आहे आणि त्याच मैदानामध्ये आपल्याला रती महारथी पाळताना दिसत आहे. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये भरपूर काही टॉपच्या खरेदी आहे, म्हणजेच 70 लाखाच्या, 80 लाखाच्या अनेक भरपूर या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये खरेदी झालेला आहे. मंडळी, तसंच आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी सप्तहिंद केसरी bakasur च्या दावणीला एक नवीन खरेदी झालेली आहे. म्हणजेच मोहील शेठ धुमाळ यांनी एक नवीन खरेदी केलेली आहे. मंडळी, मोहील शेठ धुमाळ यांच्या दावणीला भरपूर काही टॉपच्या नवीन खरेदी येत आहे. तशीच एक टॉपची नवीन खरेदी मोहील शेठ धुमाळ यांनी केलेली आहे. तर त्या खरेदीबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. खरेदीची रोख रक्कम किती आहे, खरेदीचा फोटो कोणता आहे आणि खरेदीचं नाव काय आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, नाथसाहेब प्रसन्न सुजगाव, पैलवान मोहील शेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके व सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी यांची नवीन खरेदी. चारही खांदी फेरं टाकून ह्या वासराला मोहील शेठ धुमाळ यांनी नवीन खरेदी केलेलं आहे. खरेदीचं नाव आहे साम्राज्य 6300 CC. मंडळी, मोहील शेठ धुमाळ यांची साम्राज्य 6300 CC चारी खांदी फेरे टाकून या वासराची खरेदी केलेली आहे आणि मोहील शेठ धुमाळ यांची रोख रक्कम खरेदीची तब्बल 6,30,000 रुपयामध्ये साम्राज्य हा वासरू मोहील शेठ धुमाळ यांनी खरेदी केलेला आहे. मंडळी, चालू सीझनमधले टॉपची खरेदी मोहील शेठ धुमाळ यांनी केलेली आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur च्या दावणीला पुन्हा एक साम्राज्य नावाची खरेदी आलेली आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता, हा आहे मोहील शेठ धुमाळ यांच्या दावणीची नवीन खरेदी. 6,30,000मध्ये मोहील शेठ धुमाळ यांनी ही खरेदी केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब.